मराठी चित्रपटाला न मिळणाऱ्या थिएटरवरून पुन्हा एकदा मनसे नेते Ameya Khopkar यांनी मल्टिप्लेक्सवाल्यांना इशारा दिलाय. हिंदी चित्रपट Sayyaraसाठी मराठी चित्रपट Yere Yere Paisa तीन ला शो न दिल्यामुळे Ameya Khopkar आक्रमक झाले. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार sanjay raut यांनीही एक्सपोज करत मनसेच्या भूमिकेला पाठिंबा दिलाय. माझ्या चित्रपटासाठी मी आंदोलन करणार नाही, मात्र इथून पुढे मल्टिप्लेक्सच्या काचा फुटणार असा इशारा Ameya Khopkarांनी दिलाय. तर मराठी चित्रपटाला थिएटर मिळावं यासाठी सरकारला विनंती करावी लागणं हे दुर्दैवी असल्याचं म्हणत Ameya Khopkarांनी खंत व्यक्त केली आहे.
आपल्यासोबत Ameya Khopkarजी आहेत. अमेयजी, तुमचा सिनेमा एक आठवड्यात उतरवला असं मत sandeep deshpande यांनी आमच्याशी बोलताना म्हटलं, तर नेमकं हे प्रकरण काय, तुमची आता भूमिका काय?
माझा चित्रपट Yere Yere Paisa तीन हा गेल्या शुक्रवारी म्हणजे अठरा जुलैला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित झाला आणि तो पिकअप घेत असताना, धरत असताना हे आज त्याचे असलेले शोज आहेत. हे बघा, आज फक्त दोन शोज आहेत, एक नेरूळला आहे आणि एक गोरेगावला आहे.
संपूर्ण mumbai.
हो, सगळीकडनं, आणि बाकी शोज सगळे काढून टाकलेत आणि हिंदी चित्रपटाला शोज दिलेत. सरकारकडे आम्ही काय यावं? जर का सरकारने ऑलरेडी कायदा बनवलेला आहे की सहा स्क्रीन असतील तर त्याच्यापैकी एका स्क्रीनमध्ये क-, मराठी चित्रपट कंपल्सरी लावायलाच पाहिजे तुम्हाला, तर मग तुम्ही स-, सरकार त्या मल्टिप्लेक्सवाल्यांवर कारवाई का नाही करत? माझ्या घरामध्ये, माझ्या राज्यामध्ये मी भिका मागायच्या आणि बाहेर नेणाऱ्या लोकांनी माज करायचा. सरकारने कारवाई करावी त्यांच्यावर.
हिंदी चित्रपटासाठी मराठी चित्रपट हा स्क्रीनवरून खाली केला असं तुम्हाला बोलायचं आहे का?
शंभर टक्के. तुम्ही बघाल ना तर माझे Yere Yere Paisa तीन काढून सगळ्या ठिकाणी, अ, sayyara लावलाय.
एकीकडे सतत महाराष्ट्रात मराठी हिंदीचा वाद सुरू असताना असं प्रकरण घडतंय, तुमची भूमिका काय याच्यावर?
नाही, चुकीचं नाही हे. महाराष्ट्रामध्ये मी सतत सांगतो, महाराष्ट्रामध्ये माज हा फक्त मराठी माणसाने करायचा. माझ्या घरामध्ये मी थिएटर मी मागायला पाहिजे का हो थिएटर? मला मिळालेच पाहिजे. मराठी निर्मात्याला स्क्रीन्स थिएटर मिळालेच पाहिजेत. एक गोष्ट नक्की, मी जसं मगाशी सांगितलं त्याप्रमाणे की हा चित्रपट माझा आहे, त्यामुळे मी आंदोलन नाही करणार. पण याच्या पुढे कुठल्या मराठी चित्रपटांना, अ, जर का स्क्रीन मिळाली नाही तर मल्टिप्लेक्सच्या काचा नक्की फोडणार.
व्हिडिओ जर्नलिस्ट मनोज जयस्वाल सह मी अजय माने, ABP Majha, Mumbai.